नमस्कार, मी Rahul Kulkarni. काल मी तळेगाव दाभाडे इथल्या एका आंदोलनाच्या निमित्तानं त्या भागामध्ये फिरत होतो आणि बऱ्याच आंतरराष्ट्रीय कंपन्या, मला आता त्यांचं नाव नाही घ्यायचं कारण मग त्यांच्यावरती काही प्रश्न उपस्थित होतील, तर त्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या संदर्भामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी काय करतात असा मला पडलेला प्रश्न होता. त्या चाकांमध्येही मला पडलेला प्रश्न होता आणि मला लक्षात आलं की स्थानिक लोकप्रतिनिधी हे ह्या कंपन्यांना पत्र लिहितात, या आमच्यावर बैठका करा. Who the hell are you? तुम्ही कोण आहात? तुम्ही हां, त्या जर कंपन्या तुमच्याकडे आला तर त्यांचे प्रश्न मिटवणं हे तुमचं काम आहे, ना की तुम्ही त्यांना पत्र पाठवून सांगणं माझ्याकडे या बैठकीला. आता त्या बैठकीला येण्याचा अर्थ काय? जो श्री अंबादास दानवे यांनी आज व्हिडिओ ट्विट केला त्याचा आणि तशा त्या सगळ्या व्यवहाराचा तो संबंध आहे. ह्या बैठकांना बोलवायचंच यासाठी आहे ना की त्या कंपनीच्या लोकांनी यावं, मांडवली करावी आणि मग यातनं ह्या लोकांनी आपली आर्थिक साम्राज्य उभा करावी. खुद्द राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेच्या, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या 4 आमदारांना बोलवून घेऊन चांगला सज्जड दम गेल्याच महिन्यामध्ये भरला अशी बातमी होती आणि मी ती कन्फर्म पण केली आणि त्यांची काही सूचक नावं पण मी महाराष्ट्राला सांगितली होती. याचा आणि आत्ताच्या ह्या व्हिडिओचा काय संबंध आहे? तर तो एकच आहे. महाराष्ट्रातले अपवादात्मक लोकप्रतिनिधी वगळता सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, हे वाक्य पण फार महत्त्वाचं आहे, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी हे लाचखोरी, ब्लॅकमेलिंग करतात असा विरोधकांचा आरोप असतो आणि ते एकमेकावरती आरोप करतात. म्हणजे आज बघा, या सरकारकडं फक्त शेतकरी कर्जमाफीला पैसा नाही, बाकी सगळे ओके आहे. ह्या ओके शब्द का वापरला? तर तिकडे ते मागं नाही का ते शहाजी बापूच्या संदर्भात तो हॉटेलचा व्हिडिओ व्हायरल झाला गुवाहाटीचा, काय झाडे काय डोंगर, आणि नंतर मग 50 खोके सब कुछ ओके किंवा सगळं ओके असं जे आलं त्याचंच ते पुढचं नेरेटिव्ह आहे. आज अंबादास दानवे हे कोणत्याही सभागृहाचे सदस्य नाहीत ना ते विरोधी पक्ष नेते आहेत, पण त्यांनी जनतेला जरा सांगा मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेजी हे आमदार कोण आहेत आणि पैशाच्या गड्ड्यांसह काय करतात असं म्हणून तो व्हिडिओ ट्विट केला. आणि मग त्या व्हिडिओच्या अनुषंगाने या आमदाराचं नाव घेऊन अनेकांनी म्हणायला सुरुवात केली की हे आमदार कोण आहेत, त्या आमदारांच्या संदर्भामध्ये त्या व्हिडिओची चौकशी व्हायला पाहिजे वगैरे वगैरे. पण आता त्यांनी जो संदीप देशपांडे यांनी अंबादास दानवे ह्यांनी जे back to back video tweet केलेत किंवा पोस्ट केलेत आणि माहिती दिली, तर हेच तथ्य आहे की अधिकारी घ्या किंवा लोकप्रतिनिधी घ्या, ह्या सगळ्यांकडं अशा पद्धतीच्या काळ्या पैशांचा सोर्स आहे, तो स्रोत जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये असा सुरूच आहे. आता क्रोनॉलॉजी पण आहे की अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी तो बरोबर व्हिडिओ आला आहे, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांना हा प्रश्न विचारला जातोय महेंद्र दळवींना की हे तुम्हीच आहात वगैरे वगैरे.
मूळ मुद्दा काय आहे की असा व्हिडिओ आल्यानंतर राज्य सरकारची काय भूमिका असायला पाहिजे? माझ्या मते चौकशीचे आदेश द्यायला हवेत. मी वाटच पाहत बसलो होतो की ह्या दोन्ही व्हिडिओच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री देतात का? प्राथमिक तर चौकशी, अर्थात पहिली तक्रारीचा मुद्दा काय येईल की कोणाची तक्रार आहे, पहिली तक्रार कोणाची हा मुद्दा येईल. आता तक्रार इथे अंबादास दानवेंनी पण महेंद्र दळवीचं नाव घेतलेलं नाही, संदीप देशपांडेंनी पण जे म्हटलंय ते असं आहे की ह्या सगळ्या संदर्भामध्ये एक असा असा व्हिडिओ आमच्याकडे आहे आणि त्या व्हिडिओची चौकशी व्हायला पाहिजे. माझ्या मते एक अशी यंत्रणा तर सरकारनं उभा करायला हवी की ज्याच्यातनं सुमोटो आपल्याला अशा पद्धतीच्या व्हिडिओची चौकशी करता येईल. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात सकाळपासून ज्या दोन मोठ्या खळबळजनक घटना आल्या, तर संदीप देशपांडे यांनी पत्रकार परिषद घेऊन PWDच्या हाफकिन शाखेतल्या एका अभियंत्यावरती गंभीर आरोप केले. शासनाकडून मिळणारा निधी मंजूर व्हावा यासाठी कंत्राटदाराकडून थेट रोख रकमेत टक्केवारी उकळली जात असल्याचा त्यांनी आरोप केला. त्यांच्या मते 2,80,000 रुपयाची मागणी केवळ निधी प्रक्रिया पुढे नेण्यासाठी केली जात होती वगैरे वगैरे. हे सगळं सगळ्यांना माहिती असलेलंच आहे महाराष्ट्रातलं, नवीन काहीच नाही याच्यामध्ये. ओनली थिंग is की हे थांबणार कुठे? म्हणजे आज अंबादास दानवेंना प्रत्युत्तर देताना नितेश राणेंनी म्हटलं की हे उद्धव ठाकरेंच्या पक्षातल्या मंडळींनी सांगावं, म्हणजे उद्धव ठाकरे यांचा कुठला तरी फार्म हाऊस आहे वगैरे, तिथे किती पैसे काढलेत वगैरे, त्याची पण चौकशी करा. नितेश राणे जे म्हणतात ते खरं आहे. शिवसेनेच्या स्थापनेपासून हे असंच आहे की आपले लोकप्रतिनिधी काय पद्धतीचं वर्तन करतात ह्याबद्दल नितेश राणेंनी म्हणजे ज्यांच्यावर आरोप केला त्या पक्षाच्या प्रमुखांनी केव्हाही काळजी घेतली नव्हती. बरं, तसं म्हणावं तर भारतीय जनता पार्टीचे पण खासदार कॅश फॉर व्होटसाठी पैसे घेताना पकडले गेले, त्याचं स्टिंग ऑपरेशन देशभर गाजलेलं आहे. काही काँग्रेसच्या नेते मंडळींना सुद्धा ह्या संदर्भामध्ये अशाच पद्धतीनं अटक झालेली आहे किंवा त्यांच्या चर्चा झाल्या. मूळ मुद्दा असा आहे की हे कुठं थांबणार आहे? आता एकमेकावर ते आरोप प्रत्यारोप झाले. संजय शिरसाट म्हणाले की ज्यांचा व्हिडिओ बेडरूममधला व्हायरल झाला होता की ते पैसे घेत आहेत, मस्तपैकी सिगारेट शिलगावत आहेत वगैरे वगैरे, तर ते म्हणाले की हा माझा फोटोच नाही आहे, व्हिडिओच नाही, हा तर AIनी मॉर्फ केलेला व्हिडिओ आहे. माझ्या मते तो AIनी मॉर्फ केलेला असू दे किंवा आत्ता अंबादास दानवेंनी महेंद्र दळवींचा जो पाठवलेला व्हिडिओ असू दे, ह्या सगळ्याची सरकारनं चौकशी करायला हवी. आणि मी जो सुरुवातीचा मुद्दा मांडला तोच की महाराष्ट्रामध्ये हे जे काही सुरू आहे की आमदार ज्या पद्धतीनं एकमेकांच्या म्हणजे हे जे व्हिडिओ त्यांचे बाहेर येत आहेत आणि लक्षात येत आहे की लोकप्रतिनिधीपासूनच हे सगळं सुरू आहे. म्हणजे आज राजकीय वातावरणाला कलाटणी देणारा हा जो व्हिडिओ आला त्याच्यानंतर कोणत्याही सभागृहाचे सदस्य नसलेले अंबादास दानवे चर्चेत आहेत. आता तो व्हिडिओ जर बघितला आपण तर ह्या व्हिडिओमध्ये दिसणारी व्यक्ती ही प्रत्यक्षात महेंद्र दळवीच आहेत अशी चर्चा आहे राजकीय वर्तुळात. व्हिडिओच्या स्क्रीनमध्ये व्हिडिओ कॉल सुरू असल्याचं दिसतंय. लाल रंगाचा टी शर्ट घातलेली व्यक्ती बॅगेतून सतत रोख रक्कम बाहेर काढून टेबलावर एका पाठोपाठ एक बंडलं रचतीये.
हा व्हिडिओ आल्यानंतर सोशल मीडियावर चर्चांना भडीमार सुरू झालेला आहे. सरकारचे जनप्रतिनिधी जर नोटांची अफाट मोजणी करत असतील तर यामागचा स्रोत काय, सोर्स काय, हे पैसे कुठून आले, या प्रश्नांची सत्ताधाऱ्यांना लोक विचारतायत. आता त्याला महेंद्र दळवींनी प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले की व्हायरल झालेला वादग्रस्त व्हिडिओ हा केवळ योगायोग नसून यामागं राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे आणि ठाकरे गटाचे विरोधी नेते अंबादास दानवे यांचं संगनमत आहे. आणि थोरवेंचं असं मत आहे की सुनील तटकरे सातत्यानं रायगडमधील शिवसेना आमदारांना अडचणीत आणण्याची भूमिका घेत असतात. आम्ही घरातच शत्रू वाढवला आहे अशी बोचक टिप्पणी पण त्यांनी केली. शिवसेना भाजप रिपाई ही पारंपरिक युती असताना अजित पवारांसोबत भाजपनं सत्ता वाटली आणि सर्वात मोठा फटका आम्हालाच बसला असंही ते म्हणाले. याची सगळी क्रोनॉलॉजी जर आपण बघितली तर मी तर नेहमी म्हणतो की ॲटलिस्ट ह्या राज्यकर्त्यांचे आभार महाराष्ट्राने मानले पाहिजेत. तुमच्यात जर खरोखरच असा, कारण अंबादास दानवे म्हटलं की असं काही नाही, गेल्या वर्षभरामध्ये मला सुनील तटकरेंनी काही फोन वगैरे केलेला नाहीये. मूळ मुद्दा काय आहे की या सगळ्या संदर्भामध्ये असं दिसतंय की हे आपापसातले जे हेवेदावे आहेत ना, त्यामुळं महाराष्ट्राला काही कळतंय तरी किंवा काय चाललंय सगळं, आणि मग ते व्हिडिओ बाहेर येतात. फक्त सरकारच्या विलिंगनेसचा प्रश्न आहे. सरकारनं खरं तर आज ह्या व्हिडिओच्या चौकशीची घोषणा करायला हवी होती आणि त्या चौकशीची घोषणा झाली असती तर कदाचित आपल्याला लवकरच ते सत्यही कळलं असतं की खरं काय. पण असे व्हिडिओ येणं आवश्यक आहे. त्या व्हिडिओतनं आपल्यालाच माहिती असलेली गोष्ट महाराष्ट्राला पुन्हा नव्याने कळते, 2 दिवस चर्चा होते आणि पुन्हा नवीन व्हिडिओ येईपर्यंत लोक पुढच्या व्हिडिओची वाट पाहतात असं राजकीय पक्षाच्या नेत्यांना वाटतं. थांबूया आपण इथे.
साहेब, मग ह्याच्यामध्ये मग साहेबांचा हिशोब आहे का ना मग?
वेगळं वेगळं. हे फक्त NOC आहे फक्त.
एकजुडी साहेबांचा, बरोबर ना? एक तर NOC साहेबांचे, मग वेगळे एकजुडी साहेबांचे.
ते NOC.
हे दोन आहे, हे 50 आणि हे 30. तुम्ही जेव्हा झालं ठीक आहे.
हॅलो. हां, हॅलो. हा, नाही, झालं झालं, बोलणं झालं झालं.
माझं
हा हा हा, झालं.
280, 280, 280.
किती?
त्याच्यापुढे मी राहिलो.
280 ना?
280 टोटल ते.
30.
50.
4 नंबर.
नाही, हे 4 80 ना.
ते पूर्ण केले तुम्ही बोलल्याप्रमाणे.
आणि ते 7 चोक 28. NOC करून जा.
पैसे पूर्ण
एकजोडीच्या नंतर.
ते नंतर
ते ऐका ना, ते नाही ना, पूर्ण निघतील ना. प्रयत्न करा, प्रयत्न करा, प्रयत्न करा,
आता कसं आहे, आम्ही चारी दिलेली तर तिथं लिस्ट फायनल होईल डिव्हिजनला, मग सांगतो. हो.
नंतर मग साहेब एकजुटीने किती त्याच्यानंतर?
ते सांगतो.
प्रयत्न करा पण सर.
हो.